माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार कर्मचाऱ्याच्या संदर्भामधून प्रशासनाकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. हे निर्णय नेमके कोणते आहेत हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, कोणकोणते निर्णय आहेत. तर बघा, शासन सेवेत समायोजन, ज्या कर्मचाऱ्याच्या सेवा ह्या दहा वर्षे पूर्ण झालेल्या आहेत अशा कंत्राटी किंवा रोजंदारी कर्मचाऱ्याच्या सेवा ह्या शासन सेवेत सामावून घेण्याचे निर्देश दिलेले असून सदर निर्णय हा सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. या निर्णयामुळे कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत सुरक्षा मिळणार आहे. याचबरोबर अजून कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे तर बघा, किमान वेतन. सध्या शासन सेवेत कंत्राटी तसेच रोजंदारी तत्वावर अनेक कर्मचारी कार्यरत आहेत. अशा कर्मचाऱ्यांना किमान वेतन देखील मिळत नाहीत. अशांना किमान वेतन दिले जावेत अशी सूचना माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेली आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना भविष्यात नोकरीची सुरक्षितता व हक्क प्रदान करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच कंत्राटी तत्वावर कार्यरत कर्मचाऱ्यांना दहा वर्षानंतर कायम सेवेत राहण्याची हमी प्रदान होणार आहे. यापूर्वी न्यायालयीन प्रकरणानुसार आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, जलसंपदा विभाग, शालेय शिक्षण विभाग, सामाजिक न्याय विभाग अंतर्गत कंत्राटी तत्वावर दहा वर्षे पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्याच्या सेवा ह्या शासन सेवेत कायम करण्यात आलेल्या आहेत.